विशाळगड घटनेच्या पार्श्वभूमीवर महेशकुमार कांबळे यांची हसन मुश्रीफ, सतेज पाटील यांच्यावर टीका. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड आणि गजापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर MIMचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी कोल्हापूर उपजिल्हा अधिकारी कार्यालयात या घटनेच्या निषेधार्थ दोषींवर कारवाई करण्याचे निवेदन दिलं.
यावेळी बोलताना डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी विशाळगड आणि गजापूर येथील घटनेचा निषेध केला.
सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड आणि गजापूरमध्ये जी काय घटना घडली, तिथल्या अतिक्रमणाचा विशाळगडचा विषय असेल तो सध्या न्यायप्रविष्ट आहे. म्हणून प्रशासन तिथं जी काय कारवाई करेल त्याला कोणाचाच विरोध असणार नाही. पण विशाळगड सोडून गजापूरमध्ये काल जी घटना घडली, मुस्लिम समाजातील आमच्या सर्व समाज बांधवांची घरं उद्ध्वस्त करण्यात आली, महिलांना मारहाण करण्यात आली, लहान मुलांना मारहाण करण्यात आली, गाड्या पेटवण्यात आल्या. अशा पद्धतीचं भ्याड कृत्य ह्या समाजकंटकांनी केलेलं आहे आणि ह्या गोष्टीचा मी MIM व सर्व पक्षांच्या वतीनं आज जाहीर निषेध करतो. आणि मुळातच या थोड्या दिवसांमध्ये विधानसभेची निवडणूक आहे. काही महिन्यांपूर्वीच शाहूराजांना या मुस्लिम समाजानं भरभरून मतदान देऊन निवडून आणलं होतं, पण त्यांचेच चिरंजीव छत्रपती संभाजी महाराज आज एवढ्या विरोधात मुस्लिम समाजाच्या कशासाठी चाललेत ह्याचा अभ्यास करण्याची आज वेळ आलेली आहे. कारण जर मताचं ध्रुवीकरण करण्याचा हेतू यांचा असेल, हिथून त्यांना आमदार व्हायचं असेल, अशा पद्धतीची परिस्थिती ते निर्माण करतायत. आज मला एक सांगायचं आहे, भारत देश अजूनही संविधानावर चालतो. भारत देशामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधानच चालतं, पण छत्रपती संभाजी महाराजांना इतकी घाई का झाली होती? सध्या मोहरमचा काळ सुरू आहे, मुस्लिम समाजामध्ये पंजे बसवले जातात, मग यांना या कोल्हापूर जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये दंगल घडवायची आहे का? ह्यांचा उद्देश काय आहे? आणि या सगळ्या गोष्टीचा एक सारांश निघतो की येणारी विधानसभा निवडणूक कुठंतरी डोळ्यासमोर ठेवून मुस्लिम समाजाच्या भावना भडकवून मुस्लिम आणि हिंदू अशी दंगल व्हावी असा प्रयत्न हे लोक करतायत का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून माझं या महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना एक आव्हान आणि विनंती आहे की ज्या फुले शाहू आंबेडकरांचं नाव या कोल्हापूर जिल्ह्याचा वारसा म्हणून घेतलं जातं, त्याच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर अशा अन्यायकारक घटना मुस्लिम समाजावर घडत असतील तर मुस्लिम समाज हा एकटा नाही आहे. या सर्व हिंदुत्ववादी समाजकंटकांनी लक्षात घेतलं पाहिजे. या मुस्लिम समाजाच्या खांद्याला खांदा लावून आज या महाराष्ट्रातला दलित समाज छाती ठोकपणे उभा राहणार आहे. त्यामुळे मुस्लिम समाज एकटा राहिलेला नाही. म्हणून मी सांगतो, गृहमंत्र्यांनी तात्काळ यात दखल घ्यावी आणि गृहमंत्र्यांनी CID चौकशी लावावी. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातली ही जी काय घटना आहे या घटनेमागे सूत्रधार कोण आहे, या सूत्रधाराचा हेतू काय आहे हे सुद्धा आपण तपासलं पाहिजे. या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री बंटी पाटील एक शब्द बोलायला तयार नाहीत, विद्यमान पालकमंत्री हसन मुश्रीफ एक शब्द बोलायला तयार नाहीत, ते तर दर्ग्याचे मुजावर आहेत. मग मला काय म्हणायचं आहे, आम्ही प्रशासनाकडे न्याय मागायला आज आलोय, पण प्रशासनाची पण भूमिका कुठेतरी संदिग्ध दिसते. त्यामुळं प्रशासनाला सुद्धा आमची विनंती आहे, ज्या लोकांनी अन्याय केला आहे त्या लोकांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे. तो कितीही मोठा असो किंवा छोटा असो, तो जिल्ह्यातला असो अगर जिल्ह्याच्या बाहेरचा असो, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये दलित, मुस्लिम, बहुजन समाजाला एकत्रित करून या आंदोलनाची व्याप्ती वाढवून पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात संविधानिक मार्गाने आंदोलन उभं केलं जाईल असा मी इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.